नमस्ते मैत्रिणीनो, Tejal साडीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी एक सुंदर असा धमाका आणि स्पेशल असा जरकन साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. खूप सुंदर असं स्टोनचं कलेक्शन आहे आणि सगळ्यांची हिट आवडती अशी साडी घेऊन आलेली आहे. तर कोणीही व्हिडिओ मिस करायचा नाही की आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, ही सगळ्यांना खास रिक्वेस्ट आहे. खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. हे बघा, जरकन फॅब्रिक मध्ये साडी आहे. पहिलं तर साडीचा स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा आहे. सुंदर असा डार्क असा डेनिम कलर आहे, बघून घ्या. पूर्ण असे सुंदर कटवर्क स्टोन मध्ये साडी आहे. साडीचं फॅब्रिक अगदी सॉफ्ट आहे. साडी घातल्यानंतर फुगणार नाही, काही नाही, काहीच नाही. मी पण एक साडी वेअर केलेली त्यातली, बघू शकतात तुम्ही. सुंदर बघा, साडीचा खूप सुंदर असा पदर आहे. पदर बघा तुम्ही, पूर्ण स्टोनने भरलेला आहे. पार्टी वेअर पीस जाणार आहे. पूर्ण साडीला स्टोन आहेत, कटवर्क पण आहे, मल्टी कलरचे स्टोन आहे. सुंदर, खूप कस्टमरांची डिमांड होती या साडीसाठी, त्याच्यासाठी आपण पुन्हा हा स्टॉक रिस्टॉक केलेला आहे. आणि हा साडीचा सुंदर असा डिझायनर ब्लाउज पीस. साडी शेवटपर्यंत व्हिडिओला बघायचं मैत्रिणींनो, खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे आजचा. बघितला ब्लाऊज, सुंदर असा ब्लाऊज. साडीची प्राइस आहे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सगळ्यांनी शेवटी साडी तोपर्यंत आणि व्हिडिओ बघत राहायचा आहे. साडीतला हा दुसरा कलर मरून कलर आहे. सुंदर असा मरून कलर आहे बघा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मरून कलरचा. खूप सगळ्यांना शोभणारा, सगळ्यांना सुंदर दिसणारा कलर आणि हिट कलर आहे, सुपर हिट कलर आहे. कुठलाच कलर फेल जाण्यासारखा कलर नाहीये, त्याच्यामुळे बघा तुम्ही maroon colour, reddish maroon colour आहे. पूर्ण साडीला वर्क आहे. कोणालाही सुंदर दिसणारी साडी आणि सगळ्यांची आवडती साडी आलेली आहे. सगळ्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरिंग करायचंय, कारण खूप पॉप्युलर साडी ही आपल्या शॉपची आणि मी खूप विकलेली साडी आहे. पुन्हा रिस्टॉक केलेली आहे. दुसरा कलर झाला. तिसरा कलर आहे यातला वाईन कलर, आमसुली वाईन कलर. खूप सुंदर गोड कलर आहे अगदी. बघा, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि साडीची प्राइस जाणार आहे 2250 रुपये मैत्रिणींनो. All India free shipping, all India free shipping. सुंदर बघा, आमसुली कलर, आमसुली वाईन कलर, अगदी छान अशी कलर आहेत. कलर मॅचिंग पण सुंदर आहे. पार्टीवेअर पीस आहे. अगदी कमी बजेटमध्ये बसणारी साडी आहे. सगळ्यांच्या खिशाला परवडणारी आणि सगळ्यांना आवडणारी साडी पुन्हा रिस्टॉक केलेली आहे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरिंग करा, रिक्वेस्ट. हा झाला साडीचा डिझायनर असा ब्लाऊज. तुम्ही या डिझाईनला असं पुढे सुद्धा घेऊ शकतात छानपैकी. घातल्यानंतर अगदी अफलातून साडी म्हटली तरी चालेल, अगदी अफलातून साडी ही. हे बघा, पल्लू पण खूप सुंदर जातोय. हे बघा, अफलातून साड्या घेण्यासाठी जर तुम्ही विचार करत असाल तर Tejal साडीला एक वेळेस नक्कीच व्हिजिट करायचे. आपलं शॉप Tejal साडी, पवन नगर, नाशिक येथे 20 वर्षापासून चालू आहे. ऑफलाईनही चालू, ऑनलाईन पण सेवा चालू आहे. ज्यांना कोणाला जर हा व्हिडिओ माझा साड्यांचा आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे आणि जास्तीत जास्त सगळ्यांनी व्हिडिओला पूर्ण वॉच करायचे. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.